नमस्कार, मी अंकिता आणि आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तसं तर मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज मी काय शेअर करणार आहे. आता गृहिणी म्हटलं तर आपला बरेचसा वेळ हा घरातच जातो. बरेचदा रोजची तीच तीच कामं करून आपल्याला कंटाळाही येतो. तर मैत्रिणींनो, रोजचा दिवस मी कसा प्लॅन करते विदाऊट गेटिंग बोर, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण घर म्हणजे फक्त घरकाम नाही, हे एक छोटं जग असतं आणि जर आपण नीट प्लॅन केलं तर प्रत्येक दिवस सुंदर होतो. चला तर मग सुरुवात करूया. माझ्या रोजच्या दिवसाची सुरुवात सकाळी 6ला होते. सुट्टीचा दिवस असला की 7 ते 8ही वाजतात. उठल्या उठल्या मला थोडंफार बेड आवरायची सवय आहे व त्यानंतर मस्त अशी फ्रेश होते व बाल्कनीला लागलेली एक बेडरूम आहे, तिथे बसून चहा घेते. मला वाटतं सुरुवात जर निगेटिव्ह झाली तर दिवसभर मूड बिघडतो, म्हणून मी दिवसाची सुरुवात अगदी हलक्या फुलक्या कामानेच करते. रोज 7 ते 7:30 वाजतापासून माझ्या कामाची सुरुवात होते आणि सकाळी 10:30 वाजतपर्यंत माझी पूर्ण काम आटोपलेली असतात. रात्रीच डिसाईड केलेलं असतं की दुसऱ्या दिवशी काय बनवायचं, मुलीच्या टिफिनला काय द्यायचं, त्याचबरोबर नवरोबाच्या टिफिनला काय द्यायचं, त्याचबरोबर तुमच्यासोबत व्हिडिओ देखील शूट करायचा असतो. त्यामुळे सकाळी गोंधळ उडणार नाही त्या पद्धतीनेच मी प्लॅनिंग केलेली असते. तर अगदी 10:30पर्यंत माझी पूर्ण कामे आटोपलेली असतात. तर आज नवरोबाच्या टिफिनला दम आलूची भाजी देणार आहे, त्यामुळे उठल्या उठल्याच कुकर लावला होता. इकडे आता ड्रायफ्रूट्स एन्जॉय करणार आहे साईडला बसून आणि इकडे माझा कुकरही तयार होणार, जेणेकरून स्वयंपाकाला मला घाई होणार नाही. जेव्हाही मला कुठलीही वस्तू बॉईल करायची असते तेव्हा माझं पहिलं काम असतं चहा घ्यायचा आणि त्यानंतर कुकर लावायचा. तर इथे जवळजवळ आणखी माझ्याकडे 15 ते 20 मिनिट आहे. मस्त असे ड्रायफ्रूट्स एन्जॉय केले. व्हिडिओ जरी मी एकटे दिसत असेल तरी साईडला नवरोबा बसलेले आहे, त्यांना व्हिडिओत यायचं नव्हतं, त्यामुळे मी माझाच व्हिडिओ शूट केलेला आहे. लग्न झाल्यानंतर आपण आपल्या कामाच्या गडबडीत एवढे गुंतलेले असतो की आपल्या आवडी निवडी सगळं विसरून जातो. मला ना रोमॅन्टिक जुने गाणे ऐकायला खूप आवडतात, पण रोजच्या कामात वेळच मिळत नाही. टीव्हीवर लावलं की घरात लहान मुले असतील तर ते पाहू देत नाही. मग रोजचा स्वयंपाक करताना सकाळी मस्त असं साईडला गाणे लावलेलं असतात आणि माझा स्वयंपाक चालू असतो. का तुम्हाला गृहिणी म्हणून आयुष्यात सुखी राहायचं असेल, खुश राहायचं असेल तर आपण आपल्या हॉबीज स्वतःच मेंटेन करायला हवं. दिवसातून 15-20 मिनिट का होईना आपण आपलं सेल्फ केअर करायला हवं.
यावेळेस मला गाणं ऐकायला आवडतात म्हणून तुम्हाला आवडतं असं नाही, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही करा. इथे स्वयंपाक करता करताच माझी थोडीफार कामेही चाललेली असतात. सकाळीच माझा पूर्ण स्वयंपाक होतो, वरण भात भाजी पोळी. आणि पावसामुळे नियाला सुट्टी असल्यामुळे मला टिफिनची टेन्शन नाही आहे आणि टिफिनही असला तरी आलूची भाजी तिची फेवरेट आहे. अगदी 8:45पर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक रेडी होतो. 9 वाजता टिफिन पॅक करून नवरोबाला ऑफिसला जावे लागते. शाळेच्या दिवशी निया देखील 8 वाजता शाळेत गेलेली असते आणि त्यानंतर अगदी 10-10:30 वाजतपर्यंत मी माझी पूर्ण कामे संपवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून अगदी 1-1:30 वाजेपर्यंत पूर्ण टाईम मला मिळेल. तो माझा मी टाईम असतो, कारण अगदी 1-1:30 वाजता निया येते आणि त्यानंतर मला माझा वेळ मिळत नाही, तरी देखील मी तिच्यासोबत एन्जॉय करायचा प्रयत्न करत असते. तर इथे ना माझं पूर्ण स्वयंपाकाचं, घराचं क्लिनिंगचं काम झालेलं आहे. 2-3 दिवसापासून रेग्युलर पाऊस येत असल्यामुळे कपडे खूप जास्त जमा झालेले होते, तर इकडे कपडे देखील व्यवस्थित फोल्ड करून ठेवले. मला व्यवस्थित ऑर्गनाईज केलेले कपडे आवडतात, घरात पसारा केलेला आवडत नाही. वस्तू जिथल्या तिथे ऑर्गनाईज असेल ना तर त्या वेळेवरही मिळतात आणि माझं मन अगदी शांत वाटतं. इकडे तिकडे कपड्यांचा पसारा असला की कुठलीच वस्तू वेळेवर मिळत नाही आणि त्या दिवशी माझं मनच कामात लागत नाही. त्यामुळे मी माझं पहिलं काम करते की घरात जेवढाही पसारा ठेवलेला असतो ना तो जागच्या जागी ठेवून देते. प्रत्येक वस्तूसाठी स्पेशल जागा बनवलेली आहे, त्यामुळे घरात पसारा राहतच नाही. एखाद्या वेळी राहतो, पण अगदी 15 मिनिटात घर आवरणं होऊन जातं. तर आता सकाळचे 10:30 वाजलेले आहे आणि माझी सकाळची सगळी काम संपलेली आहे. इथे माझी आंघोळ झाली आणि त्यानंतर मी सवय लावलेली आहे की आंघोळ झाल्या झाल्या पहिले तयार व्हायचं. पहिले व्हायचं की आपण गृहिणी असलो की सहसा असेच रोजचं गाऊन वगैरे घालून बसलेलं असतो. तुम्ही बघितलं असेल, ज्या जॉब करणाऱ्या लेडीज असतात त्या स्वतःला किती मेंटेन ठेवतात, त्यांचं रुटीन प्रोडक्टिव्ह असतं. पण आपण गृहिणी म्हणून स्वतःला एकदम आळशी बनवून टाकतो. पण जर का आपण काही सवयी लावल्या, जसं आता मला यूट्यूबचं काम करायचं असतं, म्हणजे कुठली तरी तुम्ही, मी म्हणेल की हॉबी मेंटेन करा, आयुष्यात काहीतरी करा. प्रत्येकजण यूट्यूबच करावं असं नाही, भरपूर काही शिकण्यालायक आहे. जर तुम्हाला शिवणकाम करायला आवडत असेल, पार्लर करायचं असेल, आजकाल त्या रेडीमेड रांगोळीचंही किती बिझनेस असतो, खूप काही करायला वेळ मिळतो. कसंही करून दिवसातून तुम्ही 2 तास तरी स्वतःसाठी काढू शकता. एक रुटीन बनवा, आयुष्यात रुटीन असणं खूप गरजेचं आहे. तर इथे माझा आता सकाळचा नाश्ता झाला होता. आज नाश्त्याला अगदी मसाला आलूची भाजी आणि पोळीच बनवली. मी स्पेशल नाश्त्याला काहीच बनवलं नव्हतं, कारण नियाचा टिफिन मला बनवायचा नव्हता. हा जो वेळ असतो तो माझा स्वतःसाठी असतो. मी तुम्हाला म्हणेल की रोज थोडं स्वतःसाठी वेळ द्या. घर चालवताना आपण आपल्याला विसरलेलो असतो, म्हणून रोजचा 1 तास तरी मी स्वतःसाठी देते. आपण म्हणतो की वेळ मिळतच नाही, वेळ हा मिळत नाही, वेळ काढावा लागतो, हे मी शिकले आहे. कारण आपल्याकडे भरपूर वेळ असतो, काही करायचं असेल तर आपण घरच्या घरी करू शकतो.
बरेचदा आपण गृहिणी बराचसा वेळ हा मोबाईलवर घालवतो, रील्स स्क्रोल करत बसतो, पण मोबाईलवरही भरपूर काही शिकण्यासारखं आहे. त्यातून आपण पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. भरपूरसे क्लासेस तुम्ही मोबाईलवरून करू शकता. बरेचदा आपण काय करतो की मोबाईलवर निगेटिव्ह कंटेंट पाहतो, मग आपल्या मनात निगेटिव्ह थॉट येतात. मग अशा वेळेस जर तुम्हाला कुठलं कंटेंट पाहिल्यानंतर वाटत असेल की तुम्हाला दुःख होत आहे, मग असा कंटेंट तेव्हाच्या तेव्हा सोडा. जर आयुष्यात सुखी राहायचं असेल, मोटिवेट राहायचं असेल तर काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. आजच्या टू do लिस्टमध्ये मी लिहिलं होतं की तुमच्यासोबत हे दोन ड्रेस शेअर करायचे, तर हे दोन ड्रेस मागवले होते. याचा शॉर्ट व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर मी अपलोड केला आहे, पण लाँग व्हिडिओमध्येही दाखवावं असा विचार केला. तर पाहू शकता हे दोन कॉटनचे ड्रेस मी मागवले, फ्लिपकार्टवरून मागवले आणि क्वालिटी खूपच मस्त रिसीव झाली होती मला. बरेचदा आपण घरी ना तेच गाऊन वगैरे वापरतो, तसं तर मला गाऊन वापरायची सवय नाही आहे, मी बाहेर वापरण्यासाठीच मागवले, पण रिसीव छान झाले, त्यामुळेच तुमच्यासोबत शेअर केले. कॉटन मटेरियलमध्ये आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विअरही करून दाखवलेले आहे. जर का तुम्हाला मागवायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड करते, नाहीतर व्हिडिओमध्ये प्रोडक्ट टॅग करते, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. तर दुपारी थोडासा वेळ होता, तर कोथिंबीर खुडून ठेवायची होती, तर ती खुडून ठेवली. त्याचबरोबर ना दुपारी मला अजिबात पोळी भाजी खायची इच्छा झाली नाही, कारण सकाळी नाश्त्याला तेच बनवले होते. तर आज मी स्वतःसाठी काहीतरी बनवणार आहे. मला दुधीचे आयते खूप आवडतात, आमच्याकडे आयतेच म्हणतात, तुमच्याकडे काही वेगळं म्हणत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण मी विदर्भातली आहे, तर भरपूरसे वर्ड्स विदर्भातले आहे. त्या व्यतिरिक्त 8 वर्षापासून उत्तराखंडात राहते, तर भाषेचा थोडासा फरक पडतोच, मराठी भाषेशी संपर्क येत नाही, पण या यूट्यूबच्या सहाय्याने मी तुमच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हापासून मी यूट्यूब सुरू केले ना, मी खूप खुश आहे. आमच्याकडे कोणाला दुधी खायला आवडत नाही, दुधीची भाजी तर अजिबात आवडत नाही, पण मी सगळ्या भाज्या खाते. तर आज मी मस्त अशी दुधी खिसून घेतली, त्याचबरोबर गाजरही खिसलेला आहे, आवडीनुसार भाज्या घातलेल्या आहे आणि आवडीनुसार मसाले घालून त्याचबरोबर थोडंसं लसण जिऱ्याची पेस्ट घातलेली आहे. दही बघितलं तर फ्रीजमध्ये दही नव्हतं, थोडंसंच होतं, तर त्यात पाणी घालून ते देखील मिक्स केलं आणि यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन मिक्स केलं आहे आणि त्यापासून मस्त असे दुपारी स्वतःसाठी चिले बनवले होते. खायला अगदी टेस्टी लागले होते. फर्स्ट टाईमच मी ही रेसिपी ट्राय केली होती. मला ना वेगवेगळ्या रेसिपीज बनवायला खूप आवडतात, पण ही रेसिपी मी स्वतःसाठी बनवली होती. खाणार सगळेच आहे, पण स्पेशली मी माझ्यासाठी ट्राय केली होती. जेव्हा मी स्वतःसाठी काहीतरी बनवते तेव्हा अगदी मला मन खुश वाटते, त्या दिवशी खूप मन प्रसन्न वाटतं, कारण लग्न झाल्यानंतर आपला पूर्ण दिवस मूल, नवरा यांच्या आवडीनिवडी करण्यातच जातं. पण जेव्हा आपण स्वतःचाही थोडासा विचार करतो ना, त्या दिवशी तुम्ही बघा तुमचं मन अगदी प्रसन्न वाटेल. स्वतःसाठी तुम्ही काहीतरी करता. थोडासा वेळ होता तर इकडे भांडी देखील लावून घेतली. तसं तर रोजच्या दिवसात भरपूर कामे करायची असतात. आज घरी मुलगी होती, तिलाही कंटाळवाणं वाटत होतं, तर ती देखील मला मदत करत होती आणि मी तिला मदत करू देते. बरेचशा आई असतात.
त्या लहान मुलांना काम करू देत नाही, पण तुम्ही बघाल लहान मुलं खूप आवडीने काम करतात. मोठं झाल्यावर तसंही त्यांना इंटरेस्ट राहत नाही. आणि मला वाटते मुलगा असो की मुलगी असो, प्रत्येकाला सगळी कामे यायला हवी. ही नवीन रेसिपी होती. जर का तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप हेल्दीही आहे आणि खायला अगदी भारी लागते. पहिल्यांदाच असं काहीतरी बनवलं होतं, पण घरच्या सगळ्यांनीच तारीफ केली. तर पहिला तर आयता तुटला, पण त्यानंतरचे सगळे आयते मस्त झाले. दिवसातला एक तास आम्ही जवळजवळ तिलाही देतो. तसं तर दिवसभर ती आमच्या मागे मागेच असते, पण दिवसातून एक तास तरी तिच्यासोबत खेळायचं असं आम्ही रुटीन लावलेलं आहे. तर असे काही गेम्स तिच्यासाठी मागवले आहे. त्या गेम्सने लहान मुलांची मेमरी वाढते. तसं तर पूर्ण गेम दाखवला असता, पण व्हिडिओ खूप लाँग झाला असता. त्यानंतर एक मॅग्नेटचा गेम देखील मागवला आहे. जेव्हाही ती बोर होते तर आम्ही सगळे फॅमिली मेंबर बसून तिच्यासोबत हा गेम खेळतो. खूप मज्जा येते, आम्हालाही खूप मजा येते. अगदी लहानपणाची दिवसं आठवतात. या गेमने कॉन्सन्ट्रेशन पॉवर मुलांची खूप स्ट्रॉंग होते. बघा, माझी मुलगी अगदी 5 वर्षाची आहे, तरी देखील खूप छान पद्धतीने ती ही गेम खेळते. जर का लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल तर आजकाल ना असे खूप छान छान गेम्स उपलब्ध आहे. तुम्हीही तुमच्या मुलांसाठी मागवू शकता. हे एक मॅग्नेट गेम आहे. जेव्हा आमची किटी पार्टीज असते किंवा आम्ही फ्रेंड्स देखील एकत्र येतो ना, तेव्हा त्यांचे लहान मुलं सोबतच आम्ही सगळे एकत्र मिळून हे गेम खेळतो. बरेचदा तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आपण मोठमोठे व्यक्ती आपले फ्रेंड्स मिळतो तेव्हा लहान मुलांना अगदी बोर होतं, ते बाजूला जाऊन बसतात. मग अशा वेळेस आपण एकत्र मिळून हे सगळे गेम खेळू शकतो. लहान मुलं खूप एन्जॉय करतात आणि दिवसातून दोनदा तरी आम्ही हे वेगवेगळे गेम खेळतो. अशा प्रकारचे भरपूरसे गेम्स तिच्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला पाहायचे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच शेअर करेल. त्यानंतर आजच्या टू do लिस्टमध्ये मी बॉटल कवर शिवायचा विचार केला होता. एवढा पार्ट तर शिवून झाला. यूट्यूबचे व्हिडिओ पाहूनच मी शिकत आहे. मला काही स्टिचिंगचा जास्त नॉलेज नाही आहे, पण मशीन आहे तर घरबसल्या शिकावं, त्यामुळे शिकत आहे. आणि आत्ता वाजले आहे रात्रीचे 9:30. घरातली सगळे काम संपलेली आहे, सासू सासरे झोपलेले आहे आणि आमचं केक बेकिंगचं काम सुरू आहे. मला सगळ्या रेसिपीज करायला आवडतात, पण ज्या मेझरमेंटवाल्या रेसिपीज असतात ना, त्या मला जमत नाही. तर फर्स्ट टाईमच मी यासाठी अप्पे केक बनवत आहे आणि सगळ्या वस्तू एक महिन्यापासून मी आणून ठेवलेल्या होत्या, पण कामाचा कंटाळा करत होते. पण आज तिने 9:30 वाजता मला उठायला लावलं आणि हे काम करायला लावलं की मम्मा मला उद्या टिफिनला हेच हवं. तर इथे मी मस्त अशी रेसिपी तयार केली, शूटही केली तुम्हाला दाखवावी म्हणून. पण नंतर थोडीशी भीती वाटत होती की रेसिपी बिघडणार तर नाही.
इथे मी केकला जेही साहित्य लागते ते घेतलेलं आहे, जसं मैदा आहे, कोको पावडर आहे, व्हॅनिला इसेन्स, पावडर शुगर. तर हे सगळं यूट्यूब व्हिडिओमध्ये जसं दाखवलं ना त्या व्हिडिओनुसारच मी फॉलो करत आहे. त्याचबरोबर बटर घेतलं आहे, ते दूधमध्ये मिक्स केलं, त्यापासून अशा प्रकारे मी एक बॅटर रेडी करून घेतला आणि वन बाय वन या सगळ्या वस्तू मी मिक्स करून घेतला. तिकडे नियाचाही कारभार सुरू होता. तर पहिले तर वाटलं की रेसिपी माझी फेलच होणार, फेल झाली तर तुम्हाला दाखवणार नाही. आज माझ्या लक्षात आले की बरेचदा आपण याच भीतीने काहीतरी नवीन ट्राय करत नाही. एकदा आपण चुकतो पण नेक्स्ट टाईम आपलं काम नक्कीच परफेक्ट होणार. पण माझी रेसिपी खूपच मस्त झाली होती. तर इथे ना जेव्हा मी अप्पे पॅन ओपन करून बघितले ना तर अप्पे खूपच मस्त फुगलेले होते, मीन्स केक. तेव्हाच नवरोबाला आवाज दिला आणि म्हणाले की शूट करा हो व्हिडिओ, कारण मला व्हिडिओ करायलाही समजत नव्हतं. तर ते शूट करत होते आणि बघू शकता मस्त असे अप्पे केक फुगलेले होते. तर तुम्ही जर काही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर एकदा आपल्या घरातल्या मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, असा असतो माझा रोजचा दिवस. कधी सकाळ होते आणि कधी सकाळची संध्याकाळ होते हेही कळत नाही. तर असं काही तुम्ही तुमचं दिवस रुटीन प्लॅन करू शकता आणि आपल्या दिवसातला कंटाळवाणापणा दूर करू शकता. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका.